यांना नाही का धडा शिकवल, मारण यांना भडव्याला सगळ्याला पकडून.
शांतता, संयम, निष्ठा आणि सहिष्णुता काय असते ते संघाकडून शिकावं. स्वतःला आंबेडकरी विचारांचा अनुयायी म्हणणारा हा रगेल, दंडेल आणि वांड कार्यकर्ता बघा.
या तुमच्या पॉलिसी जे ना सगळ्या सगळ्या तुम्ही ताबडतोब बंद करायच्या या. कळलं का? जर हे तुमच्याकडनं बंद होत नसेल तर 2 मिनिटांमध्ये तुमचं वातावरण दाखवतो मी तुम्हाला. थांबा 2 मिनिटं.
संभाजीनगरच्या एका महाविद्यालयासमोर आपला स्टॉल मांडून संघाचा स्वयंसेवक फक्त आपलं कर्तव्य बजावत होता. पण धर्मद्वेषानं पछाडलेल्या पांगळ्या मानसिकतेच्या हिंदू विरोधी षंढाला ते कार्य धार्मिक तेढ निर्माण करणारं वाटलं.
हा, हे बघा, हे सगळ्या अशा पॉलिसी चालू आहे. वातावरण खराब करायचंय का? आंबेडकरी चळवळ यांना नाही का धडा शिकवल, मारण यांना भडव्याला सगळ्याला पकडून.
महाविद्यालयांमध्ये डाव्यांचे सुप्त कार्यक्रम चालवले जातात. देशाच्या सर्वोच्च विद्यापीठांमध्ये भारत तेरे तुकडे होंगेचे नारे दिले जातात. अहो, एवढंच काय, शैक्षणिक संस्थांमध्ये ईद साजरी केली जाते. पण जेव्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ फक्त महाविद्यालयाबाहेर उभं राहून आपल्या विचारांना मांडण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा मात्र हिंदू विरोधी पिलावळींच्या बुडाखाली जाळ होतो. हिंदूंनो, यांच्या थोतांडाला ओळखा आणि जेवढं होऊ शकेल तेवढा संघ विचार रुजवा.
एक मिनिटात उचल.